अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात संत्रा व मोसंबीचे नुकसान झाले होते त्यांचे अद्याप पंचनामे करण्यात आले नव्हते यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख यांनी नागपूर येथे आंदोलन केले होते यानंतर पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले ही मदत मिळण्यासाठी सलील देशमुख यांनी शासन स्तरावर प्रयत्न केले त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून प्रति हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली असून ती शेतकऱ्यां खात्यात टाकण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती सलील देशमुख यांनी दिली नमस्कार मागील वर्षाच्या सततच्या पावसामुळे आपल्या काटोल तालुका नरखेड तालुक्यातील संतरा मोसंबी उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आम्ही स्वतः बांधार जाऊन स्वतः शेतामध्ये जाऊन या गोष्टीची पाहणी केली पाहणी केल्याच्या नंतर याचं निवेदन दिलं याच्यासाठी के पाठपुरावा केला की के कुठेतरी इथे सर्वेक्षण झाले पाहिजे आणि सर्वेक्षण होऊन आमच्या या शेतकरी बांधवाला कुठेतरी एक चांगली मदत म्हणून पन्नास हजार रुपये हेक्टरी याला मदत झाली पाहिजे अशी आमची त्यामागच्या पार्श्वभूमी होती आम्ही सातत्यानं पाठपुराव केला कुठल्याच पद्धतीची कारवाई त्यात घेण्यात आली आम्ही पाठपुरावा केल्याच्यानंतर मोठे आंदोलनं केले नागपूरच्या संविधान चौकामध्ये आंदोलन केले त्याच्या वतीने आमच्यावर केसेस लागले आमच्या पन्नास कार्यकर्त्यांना सुद्धा अटक झाली हे झाल्याच्या नंतर कुठेतरी शासनाचे डोळे उघडले डोळे उघडून झाल्याच्या नंतर कुठेतरी पंचनाम्याचे आदेश देण्यात आले आदेश देण्यासाठी पंजाब र कृषी विद्यापीठ असेल या राज्याचं कृषी विभाग असेल किंवा जिल्हा परिषदेचा कृषी विभाग असेल महसूल विभाग असेल या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी सर्वेक्षण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि सर्वेक्षण झाल्याच्या नंतर पन्नास हजार रुपये हेक्टरी आमची ही मागणी आहे की त्या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे